गिरीधर रेवणसिद्ध सुरवसे, मानेकरी हायस्कूल, पाशापेठ, सोलापूर यांची 17 वर्षानंतर शिपाई पदावर शिक्षण सेवक म्हणून शिक्षण अधिकारी यांनी मान्यता दिली. त्याप्रसंगी शिक्षक भारती संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी पेढा भरवून त्यांना मान्यताही सुपूर्द करण्यात आली. त्याप्रसंगी बोलताना गिरीधर सुरवसे आपले मत मांडताना.
नमस्कार. 17 एप्रिल 2007 साली माझे वडील क्लर्क पदावर असताना आज अल्पशा आजाराने मयत झाले. त्यानंतर शाळेकडे वारंवार पाठपुरावा करून शाळेने याची दाद घेतली नाही. आईचे शिक्षण पात्र असताना देखील संस्थेने याची काही दाद घेतली नाही. त्यामुळे पुन्हा 2010 साली कोर्टामध्ये आम्ही संस्थेच्या विरुद्ध याचिका दाखल केली. त्याचा निकाल.
तुमचं नाव सांग.
माझे नाव गिरीधर रेवणसिद्ध सुरवसे.
शाळेचं नाव सांग.
शाळेचे नाव रामदास यल्लाप्पा मानेकर हायस्कूल.
किती वर्ष तुमची मान्यता पेंडिंग होती?
17 वर्ष माझी मान्यता पेंडिंगमध्ये होती. 2007 साली वडील वारले होते. त्यानंतर 2017 साली मी कोर्टामध्ये गेलो. कोर्टाचा निकाल 2010 साली कोर्टामध्ये गेलो आणि 2017ला निकाल झाला कोर्टाचा की शिक्षण अधिकाऱ्यांनी शहानिशा करून सुनावणी घेऊन निर्णय द्यावा. सुनावणी झाल्यापर्यंत त्याचा निकाल काय शिक्षणाधिकाऱ्यांनी दिला नाही. त्यानंतर आम्ही फक्त पाठपुरावा करत होतो, परंतु त्याचा काही इनपुट मिळत नव्हता आणि अनुकंपाचा क्लेम लाभ मिळणार नाही हे आशा सोडून मी पुन्हा प्रायव्हेटमध्ये कामाला जायला लागलो. त्यानंतर 23 मे 2023 साली अजिंक्य पाटील सर घरी आले होते. त्यांच्या माध्यमातून काटमोरे सरांची शिक्षण भारती संघटना आहे अशी त्यांनी ओळख करून दिली आणि सरांना भेटलो. सरांना भेटून सरांनी कागदपत्र पाहिले व सरांनी त्याच दिवशी शब्द दिला की तुमचं काम होतं. त्यानंतर सरांच्या कायम सानिध्यात राहून शिक्षण भारती या संघटनेच्या पाठपुराव्यामुळे आज माझी मान्यता झाली.
तुम्ही या शिक्षण विभागामध्ये पैसे वगैरे दिलेत का कुणाला?
या शिक्षण विभागामध्ये कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही, कुठलाही एक रुपयाचाही आर्थिक प्रकार घडलेला नाही आणि कुठल्याही शिक्षण भारतीच्या पदाधिकाऱ्यांनी अथवा कार्यालयाने एकही रुपया न घेता माझे काम केलेले आहे.
या मान्यतेचं श्रेय कोणाला देता?
संपूर्ण श्रेय काटमोरे सर आणि त्यांची टीम आणि संपूर्ण शिक्षण भारती संघटना, संघटना म्हणण्यापेक्षा मी त्याला परिवार म्हणेल, कारण परिवार इथली जी पदाधिकारी आणि त्यांचे जे सर्व सोबत सोबती आहेत. त्यांच्यामध्ये आल्यापासून मला असं वाटलं की संघटना नाही, एक परिवारच आहे. कारण संघटना म्हणलं तर फक्त व्यक्तीशी कामापुरतं ओळख निर्माण होते, पण इथं त्यांनी भावनिक पण आधार दिला आहे आणि कायम भक्कमपणे पाठीमागं राहून एक परिवारातनं आपण एक व्यक्ती बाहेर गेल्यावर कशी जाणीव निर्माण होते.
आज 18 सप्टेंबर 2024 आज रोजी गिरीधर रेवणसिद्ध सुरवसे यांचे वडील 2007 रोजी एक्सपायर झाले होते, मयत झाले होते आजारामुळं. तर त्या परिवाराला मागच्या 17 वर्षापासून न्याय मिळाला नव्हता. आज माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप साहेबांनी सर्व कागदपत्र तपासून आणि सर्व सुनावणी घेऊन आज त्यांची मान्यता दिलेली आहे. या बाबतीमध्ये संघटनेने मागच्या एक वर्षापासून यासाठी पाठपुरावा केलेला आहे आणि या संबंधित कर्मचारी त्याला कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आहे. निश्चितच संघटनेला याचा आनंद वाटतो. संघटनेच्या हातून आजपर्यंत अनुकंपाची भरपूर प्रकरणं झाली, तर मागच्या 17 वर्षापासून प्रलंबित असलेलं काम आज संघटनेच्या हातून मार्गी लागलं, याचा निश्चितच आनंद आहे.
या प्रसंगी शिक्षक भारती सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष सुजित कुमार काटमोरे सर, प्राध्यापक शाहू बाबर सर, तसेच श्री मायाप्पा हाके sir, Shri Ghodke sir, Shri Riyaz Atar sir, Shri Dev Metkari sir, Shri Sharad Pawar sir, Shri Gaikwad sir, Shri Yogesh Tonpe, Shri Siddharam Talwar इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. शिक्षकाच्या हक्कासाठी, शिक्षकाच्या सन्मानासाठी आपली भारती शिक्षक भारती सदैव आपल्या पाठीशी आहे, शिक्षकांच्या सदैव पाठीशी आहे. शिक्षक भारती सोलापूर जिल्हा. धन्यवाद.